Prakash आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती ही शंभर टक्के झाली आहे का? याचं उत्तर सध्या महाराष्ट्रात कोणाकडेच नाहीये. दिवसागणिक वेगवेगळ्या बातम्या या युती संदर्भात येत असतात. आधी बारा जागांची मागणी असणाऱ्या वंचितनं काल झालेल्या बैठकीत तब्बल सत्तावीस जागांचा प्रस्ताव हा महाविकास आघाडीकडे दिल्याची बातमी आली आणि त्यानंतर लगेचच वंचितने सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करताना जेव्हा कुठल्याही पक्षासोबत युती नव्हती, कोणासोबत आमची चर्चा नव्हती, तेव्हा आम्ही महाराष्ट्रात लोकसभेच्या सत्तावीस जागांवरती लक्ष केंद्रित केलं होतं. महाविकास आघाडीनं जेव्हा आमच्याकडे प्रस्ताव मागितला तेव्हा आम्ही त्या सत्तावीस मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलं होतं, जिथे आम्ही संघटनात्मक ताकद उभी केली होती. त्या जागा त्यांना दिल्या. या जागांवरील काही जागांवर या वाटाघाटी होऊ शकणार आहेत, त्यासाठी आम्ही चर्चेला तयार आहोत असं स्पष्टीकरण दिलंय. पण यासोबतच वंचितनं जवळजवळ तब्बल पंचवीस मागण्यांची यादी ही महाविकास आघाडीकडे सुपूर्द केली आहे. यातला आणखी एक कळीचा मुद्दा तो म्हणजे महाविकास आघाडीनं जालन्यातनं मनोज जरांगे पाटील यांना लोकसभेच्या उमेदवारीसाठी पाठिंबा द्यावा अशी मागणी सुद्धा वंचितने केली आहे. आणि म्हणूनच वंचितनं घेतलेल्या अशा भूमिकांमुळे सध्या महाविकास आघाडी अडचणीत सापडली आहे असं चित्र आहे. त्यामुळे आतापर्यंत वंचितने अशा कोणत्या भूमिका घेतल्यात ज्या महाविकास आघाडीला अडचणीच्या ठरतायत? वंचित खरंच महाविकास आघाडीसोबत जाईल का की एकट्याने लढेल? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. साधारणतः वर्षभरापूर्वी प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित येऊन युतीची घोषणा केली होती. त्यावेळी ही युती लोकसभेसाठी आहे की महानगरपालिकेसाठी आहे याबाबत कोणतीच स्पष्टता देण्यात आली नव्हती. नंतरच्या काळात प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचा महाविकास आघाडीमध्ये आणि इंडिया आघाडीमध्ये समावेश करा यासाठी आंबेडकर चांगलेच आग्रही झाले. सातत्याने पत्र लिहून किंवा आपली भूमिका सोशल मीडियावरती मांडून ते महाविकास आघाडीला याबाबतची आठवण करून देत होते. अखेर या सगळ्या गोष्टींवर पडदा पडला आणि वंचित ही महाविकास आघाडीच्या सोबत असेल असं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर सुद्धा कधी वंचितचे प्रतिनिधी बैठकीला यायचे, कधी यायचेच नाहीत. प्रकाश आंबेडकर सुद्धा एका बैठकीला आले होते, मात्र ते मध्येच निघून गेले. त्यामुळे वंचितचं नेमकं ठरलंय काय याबाबत साशंकता ही कायम सगळ्यांच्या मनात आहे. त्यातही या सगळ्यामध्ये वंचितने आतापर्यंत अशा काही भूमिका मांडल्या ज्यामुळे महाविकास आघाडी अडचणीत सापडली आहे. या भूमिका कोणत्या त्या विस्ताराने समजून घेऊयात. यातली पहिली भूमिका आहे ती जागा वाटपात केलेल्या अवास्तव जागांची मागणी. महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि काँग्रेस यांच्यामध्ये जागा वाटपाबाबतीतला तिढा हा अजूनही सुटलेला नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तेवीस जागांसाठी आग्रही होता, मात्र अखेर एकोणीस जागांवर शिक्कामोर्तब होत आहे अशी बातमी समोर आली, ज्यामधल्या दोन जागा या मित्रपक्षांना असतील अशाही चर्चा झाल्या. म्हणजे काय तर वंचितला एक जागा देण्याचा महाविकास आघाडीचा प्रस्ताव आहे.
मात्र दुसरीकडं गेल्या लोकसभेला चाळीस लाखांपेक्षा जास्त मतदान घेत महाराष्ट्रातल्या अनेक जागांवर एक्स फॅक्टर ठरलेल्या वंचितनं सुरुवातीच्या टप्प्यात बारा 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 असा जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडी पुढे ठेवला होता. त्यानंतर सुद्धा वंचित आणि महाविकास आघाडीतल्या कुरबुरी या समोर येत होत्या, बैठका पार पडत होत्या, परंतु जागांवरती शिक्कामोर्तब होतच नव्हतं. महाविकास आघाडीनं किमान समान कार्यक्रम समोर ठेवावा, आमची अठ्ठेचाळीस जागांवरती लढायची तयारी आहे, उद्या महाविकास आघाडीसोबत युती होईल की नाही सांगता येत नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकरांची ही अशी वक्तव्य या युतीबाबत आजही संभ्रम निर्माण करणारी आहेत. हे सगळं एकीकडे चालू असताना काल म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला झालेल्या बैठकीत वंचितनं आपली जागांची मागणी वाढवत ती सत्तावीस केली आहे. यामध्ये ठाकरे गटाच्या सात जागा, काँग्रेसच्या नऊ जागा, तर राष्ट्रवादी पवार गटाच्या पाच जागांचा आणि तिढा असलेल्या पाच जागांवरती वंचितनं दावा केलाय. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली, धाराशिव, संभाजीनगर, बीड, सोलापूर, सांगली, माढा, रावेर, दिंडोरी, शिर्डी, मुंबई साऊथ सेंट्रल, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, रामटेक, सातारा, नाशिक, मावळ, धुळे, रावेर, नांदेड, बुलढाणा आणि वर्धा या त्या सत्तावीस जागा आहेत. मात्र या जागांवर वाटाघाटी होऊ शकतात असं ट्विट वंचितच्या ऑफिशियल हँडलवर करण्यात आलंय. तसंच वंचितचा सत्तावीस जागांवर दावा नाही तर फक्त इच्छा आहे असं स्पष्टीकरण देत संजय राऊतांनी यापुढे बैठका पार पडणार नाहीत, जागा वाटप पार पडलंय अशी प्रतिक्रिया दिली आहे. परंतु वंचित सोबत असलेला जागा वाटपाचा हाच तिढा महाविकास आघाडीला अडचणीत आणणारा ठरतोय. यातला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे वंचितनं दिलेल्या पंचवीस मागण्यांच्या यादीचा आणि मनोज जरांगे यांच्या उमेदवारीचा. काल झालेल्या बैठकीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं महाविकास आघाडीला काही मागण्या सादर केल्या, ज्यामधली पहिली मागणी आहे ती म्हणजे मविआचे सामायिक उमेदवार म्हणून जालना लोकसभा मतदारसंघातनं मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातनं डॉक्टर अभिजित वैद्य यांना पाठिंबा द्यावा. आता या मागणीबाबत बोलायचं तर गेल्या सात महिन्यांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाने राज्यातलं वातावरण तापलंय. या लोकसभा निवडणुकीत जरांगेंच्या आंदोलनाचा फटका सगळ्याच पक्षांना बसू शकतो असं बोललं जातंय. अशा परिस्थितीत जरांगेंनी निवडणूक लढवावी अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर गेल्या काही दिवसांपासून सातत्याने माध्यमांमध्ये देत आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांनी जालन्यातनं जरांगेंना लोकसभेला पाठिंबा द्यावा अशी मागणी मविआकडे केली आहे. मात्र जरांगेंनी जर निवडणूक लढवली आणि त्यांना महाविकास आघाडीनं पाठिंबा दिला तर हा शरद पवार आणि ठाकरेंसाठी सगळ्यात मोठा सेटबॅक ठरेल. कारण एकीकडं मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवारांचा हात आहे. पवार आणि ठाकरे जी भाषा बोलतात तीच भाषा जरांगे बोलतात. सगळं आंदोलन उभं करण्यापासून ते फडणवीसांना बदनाम करण्यामागे पवारच आहेत असं नरेटिव्ह भाजपच्या नेत्यांकडून पुढे आणलं जाते. अशा परिस्थितीत जरांगेंची जालन्यातनं उमेदवारी असेल आणि त्याला महाविकास आघाडीचा सपोर्ट असेल तर आंदोलनामागे शरद पवारच होते यावरती शिक्कामोर्तब होईल. त्यामुळे जरांगेंशी आपला काहीही संबंध नाही, आपण त्यांना फोन केलेले नाही असं स्पष्टीकरण देणाऱ्या पवारांसाठी ही अडचणीची गोष्ट ठरू शकते.
तसेच पुण्याच्या लोकसभेच्या जागेसाठी सध्या काँग्रेस आग्रही आहे, त्यामुळे वंचितची मागणी मान्य होईल का यावरती सुद्धा शंका आहे. आंबेडकरांची दुसरी मागणी आहे ती म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीत किमान पंधरा हे ओबीसी उमेदवार असतील. आता या मागणीबद्दल सुद्धा महाविकास आघाडीला अडचणच असू शकते, कारण राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत असताना ओबीसी उमेदवारांना प्राधान्य दिलं तर मराठा मतदार दुरावू शकतो. त्यामुळे उमेदवारांचं समीकरण काय असेल याचा निर्णय निश्चितपणे महाविकास आघाडी एकत्रित बसून घेईल. यातली तिसरी मागणी आहे ती म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षानं लेखी वचन दिलं पाहिजे की पक्ष किंवा त्यांचा निवडून आलेला उमेदवार निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर भाजपमध्ये सामील होणार नाही. सध्या राज्यामध्ये खरं तर कोण कधी कुठं जाईल याची शाश्वती नाहीये. एकोणीस नंतर महाराष्ट्राने बरेच भूकंप पाहिलेत. अशा परिस्थितीत लोकसभेचे उमेदवार असणाऱ्यांनी पक्षांतर करू नये यासाठी वंचितचा हा हेतू जरी चांगला असला तरी किती उमेदवार यासाठी तयार होतील याबाबत शंका आहे. कारण एकही खासदार नसलेला पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष आमच्याकडून लेखी वचनाची मागणी करतोय अशी भूमिका अनेक उमेदवारांची असू शकते. तसेच पक्षासाठी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या नेत्यांचा आणि अनेक पक्षांचा सुद्धा याला आक्षेप असू शकतो. आता वंचितची शेवटची मागणी आहे ती महाविकास आघाडीच्या यादीमध्ये किमान तीन अल्पसंख्याक उमेदवार असावेत. अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देणं हा वंचितचा हेतू आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार किंवा शिवसेनेसाठी हा प्रस्ताव अडचणीचा ठरू शकतो. आंबेडकरांची महाविकास आघाडीला अडचणीत आणणारी तिसरी भूमिका आहे ती म्हणजे इंडिया आघाडी बाबतीतल्या वक्तव्यांची. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचा आगामी लोकसभा निवडणुकीत पराभव करण्यासाठी विरोधकांची एकजूट झालेली आणि हे चित्र देशभरामध्ये पाहायला मिळत होतं. देशभरातील विरोधी पक्षांचे नेते एकत्र आलेले, त्यांनी देशामध्ये नव्या आघाडीची स्थापना केली आणि या आघाडीचं नाव इंडिया आघाडी असं ठेवण्यात आलं. या आघाडीच्या पाटणा, नवी दिल्ली, बँगलोर आणि मुंबईला मॅरेथॉन बैठका सुद्धा पार पडल्या. त्यामुळे भाजप पुढे इंडिया आघाडीचं कडवं आव्हान असेल असं मानलं जात होतं. मात्र त्यानंतर इंडिया आघाडीमध्ये फूट पडायला सुरुवात झाली. ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये वेगळं लढण्याचा नारा दिला, अरविंद केजरीवालांचंही तेच. या सगळ्या घडामोडींमध्ये केंद्रस्थानी असलेले नितीश कुमार भाजपसोबत गेले, त्यामुळे इंडिया आघाडीचं पुढे काय होणार हा प्रश्न देखील उपस्थित झाला. याच पार्श्वभूमीवर आंबेडकरांनी केलेल्या एका वक्तव्याने चांगलीच खळबळ माजलेली. मागे मविआची बैठक ट्रायडंटमध्ये पार पडलेली, त्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाहीये, मात्र महाविकास आघाडीचं इंडिया आघाडी होऊ देणार नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. विशेष म्हणजे त्यावेळी त्यांच्या बाजूला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोरच इंडिया आघाडी कमकुवत झाली असं वक्तव्य आंबेडकरांनी केल्यानं त्यांचा विरोधी पक्षांच्या एकजुटीवरती विश्वास नाहीये का असा प्रश्न उपस्थित झाला.
थोडक्यात आजपर्यंत प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या भूमिकांमुळे ते लोकसभेला खरंच महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवतील का, हा प्रश्न आजही उपस्थित होतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेवेळी वंचितची काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीसोबत युती होणार होती, पण जागा वाटपावरून गणित फिसकटलं आणि वंचित एकटी निवडणूक लढली. त्यामुळे सात जागांवर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे उमेदवार पडलेले असा आरोप गेली पाच वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते करतायत. त्यामुळे यंदा दोन हजार चोवीसच्या लोकसभेला तरी वंचित आपल्या सोबत असावी यासाठी महाविकास आघाडीचे प्रयत्न चालू आहेत. पण हे प्रयत्न यशस्वी होतील का की जागा वाटपावरून पुन्हा ही चर्चा फिसकटू शकते? वंचितच्या मागण्या महाविकास आघाडी मान्य करेल का? वंचितच्या या मागण्यांबद्दल आणि एकंदर राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.